आम्ही ना संध्याकाळी बाहेर फेरफटका मारायला म्हणून बाहेर पडलो. इकडे आलो बघा आम्ही. हे डोंबिवलीचं पेंढारकर कॉलेज आहे. किती छान विद्युत रोषणाई केली बघा. हा छत्रपती शिवाजी महाराजांचा मोठा पुतळा उभारला यंदा. आधीचं गारडा सर्कल हे आता शिवाजी चौक झाले. हा रणगाडा बघा, डाव्या बाजूला हा रणगाडा आहे. तुम्हाला सांगते त्याबद्दल. आधी इकडची ही बघा दाखवते तुम्हाला, किती छान रोषणाई केलेली आहे, मस्त एकदम. हे बघा इकडे हे डाव्या बाजूला सावळाराम संकुल आहे, सावित्रीबाई फुले हॉल आहे ना तो, त्या बाजूला. किती गर्दी आहे बघा, गर्दीतून जरा वाट काढणं मुश्किलच आहे. हे बघा कोजागिरी असल्यामुळं आतमध्ये गरबा चालू आहे, आवाज येत होता. हां, ह्या रणगाड्याबद्दल तुम्हाला सांगत होते मी. 26/11चा हल्ला आठवतोय ना, त्यात कॅप्टन विनयकुमार सच्चान जे शहीद झाले होते त्यांच्या स्मरणार्थ हा रणगाडा ठेवलेला आहे बघा. आतल्या बाजूला छान असं आत दालन आहे, तिथं त्यांचं नाव वगैरे पण आहे, पण इथून बाहेरूनच दाखवते तुम्हाला. हे बघा इकडे ह्या बाजूला पेंढारकर कॉलेज आहे. कल्याण डोंबिवलीत राहणाऱ्यांना माहिती असेल. हे बघा हा पुतळा नवीनच उभारला आहे मागच्या 6 महिन्यात. किती सुंदर लाईटिंग केली बघा. म्हटलं चला बाहेर जरा पडावं, रांगोळ्या वगैरे पणत्या काय बघावं. हे बघा मस्त रांगोळ्या आहेत, पणत्या तर अगदी खूप व्हरायटी आहेत पणत्यांमध्ये. हे बघा. आम्ही इथं नेहमी येतो. इथं नर्सरी आहे, पण आता सीझन आहे दिवाळीचा म्हणून मग पणत्यांची दुकानं लागतात दरवर्षी. बघा किती छान छान शंखांच्या पणत्या आहेत, रंगीबेरंगी. लक्ष्मीपूजनाला आपण जे छोटे छोटे ते माठ ठेवतो लक्ष्मीच्या पुढं ते आहेत बघा किती सुंदर. ह्यातलं एक घेते मी. कितीतरी आहेत अशा की कोणतं घ्यावं हे समजत नाही. बघा हे एक घेते मी, मला हे आवडले. भरपूर आहेत बघा. सगळंच काय माणूस घेत नाही, पण काय काय आवडणाऱ्या गोष्टी म्हटलं घ्याव्यात. हे बघा इकडे आहेत नर्सरी सगळी, तर आम्ही नेहमी येतो झाडं घ्यायला, मी येतेच. झाडं दाखवते तुम्हाला. ही नर्सरी आहे, पण आता दिवाळीचा सीझन आहे म्हणून मग पणत्यांची दुकानं लागतात इथं. खूप छान छान झाडं असतात इथं. हे बघ किती सुंदर झाड आहे. तिथं आलं की असं वाटतं हे झाड घेऊ की ते झाड घेऊ असं होतं. मी एकतरी झाड घेतेच येऊन इथं बाहेर आले की. हे बघा काय मस्त मस्त झाड आहेत.
पण काय होतं, आपण घरी आणलं ना मग ही सगळीच झाडं जगतातच असं नाही. मी खूपदा झाडं नेली आहेत चांगली चांगली गुलाबाची वगैरे, पण काय आली काय नाही आली. हे एखादं घ्यावं म्हटलं आता झाड. बघा, शेवंतीची बघा काय सुंदर दिसत आहेत फुलं, खूपच छान आहेत. एक पिवळं गुलाबाचं झाड घेतलं मी. हे बघा किती छान वस्तू आहेत तिथं, चिनी मातीच्या मातीच्या. गुलाब बघा, यातले बरेच रंग आहेत माझ्याकडे गुलाबाचे. हे बघा, लेकाच्या आग्रहाखातर हे घेतलं पिवळं गुलाब. गाय घ्यायची मला, एक गाय घेतली. मस्त मस्त आहेत अगदी लहान मोठे सगळे. पणत्या घेतल्या रंगीत. हे बघा, नक्कीच या तुम्हाला जर माहिती असेल इथं घारडा सर्कलला. हे बघा, घरी आलो, काय काय आणलं बघा मी. हे बघा, हे पण छान आहे, हे पण आणलं. आणि हे ना आम्हाला गिफ्टमध्ये मिळालेले आहे, आता दिवाळीत उपयोगाला येईल मला. गाय आणली एक, पणत्या, हे असं आणलं. आता हे गुलाबाचं झाड ह्या कुंडीमध्ये लावणार आहे मी. ह्या कुंडीत लावलं. कोजागिरी तर दूध वगैरे आम्ही करणार आहे आमच्या आमच्याच 2-3 घरात. संध्याकाळ झाली. माझ्याकडे बघा असे लॅम्प आहेत मस्त, हे असे दाराशी लावते मी सणावाराला. दोन आहेत दाराच्या दोन बाजूला दोन. पूजा वगैरे केली म्हणतात ना, लक्ष्मीला उजेड आवडतो, उजेडाच्या ठिकाणी लक्ष्मी असते. हे दिवे लावले मी. हे बघा, सणावाराला हे लॅम्प लावते मी, असे काढून ठेवता येतात ते परत, छान वाटतात. हे बघ, दाराच्या दोन बाजूला दोन. इकडं शमीच्या झाडापाशी पण दिवा लावला. इथं जाऊबाईनं तोपर्यंत रांगोळी काढायला घेतली. दूध आम्ही घरातच तापवलं होतं, फक्त बाहेर ठेवणार आहे. रांगोळी काढते ती. साधं आपलं करायचं म्हणून आमची आमचीच मुलं माणसं आहेत 2-3 घरातली. रांगोळी काढते ती. 12 वाजत आलेत. अशी रांगोळी काढली तिनं.
छोटं स्टूल ठेवलं तिथं, त्याच्यावर दुधाचं पातेलं ठेवणार आहे. दिवे लावलेत बाजूला. हे बघा, हे दूध तापवलेलं बाहेर आणून ठेवलं. टाईम पण झाला आता, त्यात सगळ्यांना चंद्र बघायचं आहे. ती साय जमा झाली ना, हे बघा दिसतोय बघा चंद्र. अंधार केलाय ना म्हणून ते तसं दिसतंय. हे बघा दिसतोय का चंद्र? दिसला पातेल्यामध्ये. दुधात चंद्र बघायची किती उत्सुकता. प्रत्येकजण बघत होता, आपापल्या मोबाईलमध्ये व्हिडिओ काढत होते. मस्त असं पूजा वगैरे केली आम्ही. हे बघा, बरं वाटलं जरा, काल पाऊस पण नव्हता. हे बघा, अशी आपली साधीशी कोजागिरी पौर्णिमा आम्ही साजरी केली. कशी वाटली तुम्हाला कमेंट करून सांगा. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.